The Daily Update News.
Shri Vasantrao Naik शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथे केवळ यवतमाळ जिल्ह्याचे नव्हे तर शेजारच्या तेलंगणा राज्यातीलही रुग्णांसाठी एक मोठं आरोग्य सेवा केंद्र आहे. मात्र या रुग्णालयातील व्यवस्थेचा बोजवारा उडाल्याचं चित्र समोर येत असून रुग्णांच्या नातेवाईकांना हालाखीच्या परिस्थितीत रात्र काढावी लागत आहे. पूर्वी रुग्णालयात नातेवाईकांच्या विश्रांतीसाठी एक हॉल उपलब्ध होता, परंतु आज त्या ठिकाणी कोणतीही व्यवस्था उरलेली नाही. पावसाळा सुरू असून थंडीही जाणवू लागली असताना रुग्णांचे नातेवाईक वरंडात किंवा उघड्यावर झोपायला मजबूर झाले आहेत. ही परिस्थिती जिल्ह्यातील आरोग्य सेवेची शोकांतिका दर्शवते. या प्रश्नाकडे रुग्णालय प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे, असा आरोप गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी केला आहे. त्यांनी अधिष्ठातांना थेट विचारले आहे, नातेवाईकांची विश्रांतीसाठी व्यवस्था कुठे आहे? याच पार्श्वभूमीवर संघातर्फे स्टिंग ऑपरेशन राबवण्यात आले. यामध्ये आणखी एक गंभीर बाब समोर आली की रुग्णालयात रुग्णांना चोवीस तास आवश्यक औषधे मिळत नाहीत. परिणामी नातेवाईकांना बाहेरून औषधे खरेदी करावी लागतात. त्यामुळे आर्थिक भारही मोठा येतोय. या विविध तक्रारी असूनही रुग्णालय अधिष्ठातांचे याकडे दुर्लक्ष सुरूच आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याशी अधिष्ठातांचा काही संबंध उरलेला आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.